अवैध सावकारकी प्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल. मंचर येथे सावकाराकडून व्याजाने घेतलेले पैसे फेडूनही सावकार व त्याचे सहकारी मालमत्तेच्या लालसेपोटी दमदाटी व मारहाण करून मानसिक छळ करत असल्याचा आरोप मंचर येथील काही व्यावसायिकांवर करण्यात आला आहे. मंचर येथील शशिकांत बबनराव बडे यांच्यावर सावकारी कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. तसेच सह आरोपी म्हणून बाळासाहेब विठ्ठलराव बानखेले, संजय भगवानराव काळे, मंदाबाई मारुती निघोटे यांच्यावरही मंचर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली. याबाबत संजीवनी लहू बागल, राहणार मंचर, यांनी मंचर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार तक्रारदार संजीवनी लहू बागल हे कापड व्यावसायिक असून त्यांचे मंचर शहरात कपड्याचे दुकान आहे. तक्रारदार व त्यांचे पती लहू बागल यांनी साईनाथ पतसंस्था मंचर यांचे कर्ज भरण्यासाठी शशिकांत बबन बडे यांच्याकडून दोन टक्के व्याजाने पंचेचाळीस लाख रुपये कर्ज घेतले होते. हा व्यवहार मंचर गावचे माजी सरपंच बाळासाहेब बानखेले यांच्या ऑफिसमध्ये झाला होता. यावेळी तक्रारदार व त्यांचे पती लहू रामचंद्र बागल तसेच संजय काळे, बाळासाहेब बानखेले, शशिकांत बडे हे उपस्थित होते. या व्यवहारात पंचेचाळीस लाख रुपयांच्या कर्जापोटी दोन टक्के व्याज नव्वद हजार रुपये प्रति महिना असे शशिकांत बडे यांनी सांगितले होते. या बदल्यात संजीवनी लहू बागल यांच्याकडून या सावकारांनी त्यांच्या नावावर लक्ष्मी रोड मंचर येथील स्थावर मालमत्ता नोटरी इसार पावती करून घेतली होती. ठरलेल्या करारानुसार बागल कुटुंबियांनी बडे यांना वेळोवेळी रोख व चेक स्वरूपात एकूण पंचावन्न लाख रुपये दिल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. असे असताना फिर्यादीकडून सावकार बडे यांनी आणखी पैसे व व्याज वाढवून द्यावे लागेल अशी दमदाटी करून संजीवनी बागल यांचे I D B I बँकेचे कोरे चेक व कोरे स्टॅम्प घेतले. तसेच शशिकांत बडे, बाळासाहेब बानखेले, संजय काळे, मंदाबाई निघोटे यांनी संगनमत करून फिर्यादीच्या दुकानावर जाऊन बडे यांचा व्यवहार पूर्ण करा, नाहीतर तुमच्या दुकानाला कुलूप लावतो व ताबा घेतो असे म्हणून संजीवनी बागल व लहू बागल यांना शिवीगाळ करत हाताने मारहाण करून दमदाटी केले. त्याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. सावकार व त्यांच्या साथीदारांच्या मानसिक छळाच्या त्रासाने पती लहू बागल यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याचे बागल यांची पत्नी संजीवनी बागल यांनी फिर्यादीत म्हटले आहे. पतीच्या निधनानंतरही बढे यांनी फिर्यादीकडून पाच टक्के व्याजदराने पैसे द्या, नाहीतर तुमचा इसार पावती रद्द करणार नाही, तुमचे दुकान ताब्यात घेईल व कोर्टाकडून दुकानाची खरेदी खत करून घेईल, माझे सहा लाख रुपये गेले तरी चालतील पण तुझी सुपारी देऊन तुला संपवेल अशी बढे यांनी संजीवनी बागल यांना धमकी दिली होती. आम्ही पाच ते सहा कोटी रुपये मार्केटमध्ये व्याजाने दिलेले आहेत, आम्हाला जसे पैसे देता येतात तसे वसूलही करता येतात अशी धमकी बडे यांनी लहू बागल व संजीवनी बागल यांना दिली होती.
शशिकांत बडे यांच्या सावकारकीच्या त्रासाला व धमक्यांना वैतागून संजीवनी बागल यांनी जिल्हा उपनिबंध सहकारी संस्था पुणे ग्रामीण यांच्याकडे खाजगी सावकारबाबत तक्रार अर्ज दाखल केला होता. सदरील प्रकरणाच्या चौकशीअंती सहाय्यक निबंधक यांनी बागल यांचा अर्ज मान्य करून मंचर पोलीस ठाण्यात बडे यांच्या विरुद्ध तक्रार देण्याबाबत लेखी पत्राने कळवल्याने बागल यांनी मंचर पोलीस ठाण्यात बेकायदेशीररित्या सावकारी करत असल्याची तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार मंचर पोलीस ठाण्यात शशिकांत बडे, बाळासाहेब बानखेले, संजय काळे व मंदाबाई निघोटे यांच्यावर भारतीय दंड संहिता अठराशे साठ नुसार कलम तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस तसेच महाराष्ट्र सावकारी अधिनियम कायदा दोन हजार चौदा नुसार कलम एकोणचाळीस व पंचेचाळीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सावकाराने इतरही लोकांना व्याजाने पैसे देऊन त्यांच्याकडून दमदाटीने अधिक रक्कम वसूल करीत असल्याचेही संजीवनी बागल यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले असून आरोपीची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी फिर्यादी बागल यांनी केली आहे. पुढील तपास मंचर पोलीस करत आहेत. आरोपीवर एकतीस मे रोजी गुन्हा दाखल झाला असून अकरा जून रोजी खेड सत्र न्यायालयाने आरोपीचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकार व त्याच्या सहकाऱ्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी बागल यांनी केली आहे. याबाबत संबंधित गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क झाला नाही. JUNNAR TIMESसाठी तुकाराम भांगले, मंचर.
मी संजीवनी लहू बागल, राहणार मंचर, कापड व्यावसायिक आहे. दोन हजार एकवीस साली माझ्या मिस्टरांनी आणि मी आमचं माझ्या मिस्टरांचा बांधकाम व्यवसाय असल्या कारणाने बांधकाम व्यवसायासाठी साईनाथ पतसंस्थेकडनं कर्ज घेतलं होतं. ते कर्ज कोविड असल्यामुळं आम्हाला परतफेड करता आली नाही, करा करता आली नाही. त्याच्यामुळे आमच्यावर एकशे एकची कारवाई करण्यात आली. एकशे एकची कारवाई झाल्यानंतर आम्ही बँकेमध्ये चौकशी केली, कर्ज कर्जासाठी चौकशी केली तर सिबिल स्कोअर खराब असल्यामुळं आम्हाला बँकेत कर्ज न मिळाल्यामुळं खाजगी सावकाराकडे हात पसरवण्याशिवाय आमच्याकडे पर्याय राहिला नाही. खाजगी सावकार शशिकांत बडे मध्यस्थ मध्यस्थींमार्फत आम्हाला कळालं शशिकांत बडे असे कर्जाऊ पैसे देतात. त्या मध्यस्थी बा बाळासाहेब विठ्ठल, माजी सरपंच बाळासाहेब विठ्ठल बाणखिले, संजय संजय भगवान काळे यांच्या मार्फत आम्हाला कळालं शशिकांत बबनराव बडे असे कर्जाऊ पैसे देतात व्याजाने. मग आम्ही त्यांच्या संपर्क साधला असता त्यांनी आम्हाला पंचेचाळीस लाख रुपये आम्हाला कर्जाऊ दिले. त्या बदल्यामध्ये नव्वद हजार रुपये प्रति महिना दोन टक्के व्याजदराने पैसे देण्याचे त्यांनी सांगितले.
प्रत्येक महिन्याला आम्ही त्यांना नव्वद हजार रुपये देत होतो. तर प्रत्येक आणि आधीमध्ये असे सगळे आमची अवसरी येथे जमीन होती, ती आम्ही शेती विकून त्यांना पैसे दिले. सगळे पैसे पंचेचाळीस लाखाच्या मोबदल्यात पंचावन्न लाख रुपये त्यांनी आमच्याकडे घे आमच्याकडनं घेतले. प्रत्येक वेळेस त्यांना पैसे मिळतात हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आम्हाला दुकानात येऊन, माझं कापड दुकान असल्यामुळे मी दुकानातच असायची, माझे मिस्टर असायचे किंवा बाहेर असायचे, तरी हे येऊन मला माझ्या मिस्टरांना दमदाटी करायचे, मारहाण करायचे, शिवीगाळ करायचे. त्यांच्या त्यांनी आम्हाला असा वेळोवेळी येऊन खूप मानसिक त्रास दिला, आम्हाला धमक्या दिल्या. आमचे पाच सहा कोटी पाच सहा कोटी आमचे मार्केटमध्ये आहेत, आम्हाला जसे देता येतात तसे वसूल करता येतात असं त्यांनी सांगितलं. आणि माझे पाच किंवा सहा लाख रुपये गेले तरी चालेल, पण तुम्हाला संपवून टाकेल अशी धमकी दिली. त्या सगळ्या ह्या ह्याला ह्या त्रासापोटी ह्यांच्या माझ्या मिस्टरांना अटॅक आला आणि दुर्दैवी त्यांचं निधन झालं. त्यामध्येच ह्या लोकांनी असे अनेक लोकांना असे कर्जाऊ पैसे दिलेले आहेत. कुणा कुणा काही लोकांची शेती बळकवणे बळकवणे माझं दुकान त्यांना ताब्यात घ्यायचं होतं, माझ्या दुकानाला ते कुलूप लावायला आले. पैसे घेऊनही त्यांनी मला त्रास, मानसिक त्रास चालूच ठेवला. आमच्या पाठीमागे कुणी कुणाचा सपोर्ट नसल्यामुळे, हे सगळे लोक राजकीय असल्यामुळे मी मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करूनही त्या तक्रारीची दखल घेतली नाही. त्यामुळे मी सहाय्यक निबंधक कार्यालय पुणे येथे तक्रार अर्ज दाखल केला. खाजगी सावकार शशिकांत बडे यांच्यावर कारवाई होण्याबाबत त्यांनी गोपनीय पत्र सहाय्यक निबंधक कार्यालय मंचर यांना पाठवून तक्रार अर्जाची शहानिशा करण्यास सांगितले. तक्रार त्यांनी तक्रार अर्जाची शहानिशा करून शशिकांत बडे यांच्यावर गुन्हा दाखल होण्याचे पत्र मंचर पोलीस स्टेशनला पाठवले. मंचर पोलीस स्टेशनला पाठवल्यानंतर मी तक्रार मी मंचर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केल्यानंतर एकतीस एकतीस मे रोजी माझी तक्रार दाखल करण्यात घेऊ घेऊन आली. आतापर्यंत आरोपी तक्रार दाखल होऊ नये, गुन्हा दाखल होऊ नये, अद्याप मोकाट सुटलेले आहेत. अकरा तारखेला अकरा तारखेला सेशन कोर्टामध्ये खेड येथे त्यांचा अंतरिम जामीन जामीन फेटाळला आहे, तरी मंचर पोलीस स्टेशन याच्यावर काहीही कारवाई कारवाई करत नाही. सदर व्यक्तीमुळे मला, माझ्या कुटुंबाला कुटुंबाला जीवाला धोका आहे. काही झाल्यास मंचर पोलीस स्टेशन अथवा हे व्यक्ती सगळे जबाबदार असणार आहेत.